नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मी कांचन आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे घरी आणि ते गेले आहेत आता गणपती बाप्पांना घेऊन येण्यासाठी. तर माझी इकडे सगळी अशी तयारी चालू आहे. आता स्वागत आम्ही करूया गणपती बाप्पांचं आणि त्यानंतर मी माझी सगळी तयारी वगैरे करेल, कारण पूजा वगैरे आम्ही सगळं नंतर करूया. इकडे आता सध्या तरी असं सगळं मी मांडून ठेवलं आहे आणि हे आहे आमचं फायनली तयार झालेलं पूर्ण डेकोरेशन. यामध्ये आता लाईट लावल्यानंतर हे खूप सुंदर दिसेल. आणि आता एक 5-10 मिनिटामध्ये ते येतीलच, तर चला ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघत राहा.
आज सकाळी सकाळी सर्वात अगोदर मी ना इथे प्रसादाचा शिरा बनवायला घेतला आहे, कारण सगळेजण घरी येणार तर प्रसादामध्ये शिरा आणि केळी वगैरे असं द्यायचा विचार आहे. म्हणून म्हटलं अगोदर तर गोडापासूनच सुरुवात करूया. आणि ह्या अगोदरसुद्धा मी असा हा प्रसादाचा शिरा बनवला होता. नेमका आता आज कसा बनेल ही थोडीशी धाकधूक आपल्या मनामध्ये असतेच. ह्यासोबतच बाकीची सुद्धा बरीच काही तयारी करायची आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कॉमेंट देखील करा. आणि आमच्याकडे ना 1.5 दिवसांचेच गणपती बाप्पा असतात, तर आजच्या दिवशी तरी मी फुल vlog बनवत आहे. उद्याचा vlog कदाचित मी बनवणार नाही, परंतु शॉर्ट व्लॉगद्वारे तुम्हाला हे सगळं बघायला भेटेल. आणि आता इथे जवळपास ना शिरा बनवून रेडीच होत आलेला आहे. चला तर आता बाकीची जी काही तयारी असते ना तर ती सुद्धा करायची आहे. आणि आता इथे मी ना पूजेसाठी लागणारं जे काही साहित्य असतं ना तर ते सगळं काढून ठेवत आहे, कारण ते गेले आहेत गणपती बाप्पांना घेऊन येण्यासाठी. तर म्हटलं ते येईपर्यंत सगळी तयारी करून ठेवते. आणि जेव्हा घरी गणपती बाप्पा असतात ना आपली सगळ्यांचीच एवढी धावपळ असते ना की काही बघायलाच नको. कालच आम्ही जाऊन सगळं हे घेऊन आलो होतो आणि डेकोरेशनचं पण बरंचसं काम बाकी होतं, ते सुद्धा रात्री ना 12:30-1 पर्यंत तरी आम्ही पूर्ण केलं. आणि असं हे पूर्ण डेकोरेशन इथे छान तयार झालेलं आहे. आणि आता इथे ना दारामध्ये आमच्याकडे अशी घरामध्ये येणारी पावलं काढतात ती पूर्ण समोरपर्यंत. तर मग आता रांगोळीने मी ती काढत आहे आणि म्हटलं की सोबतच दारामध्ये सुद्धा थोडंसं उंबरठ्याकडे रांगोळी काढून घेते आणि त्यानंतर घरामध्ये अशी पावलं काढायला घेतली आहेत.
1 2 3 4.
पाणी आण. गणपतीचा जय.
अरे 1 2 3 4.
मोरया.
मंगल मूर्ती एक दोन तीन चार.
मोरया. इथे ठेवावं लागेल.
अरे एक दोन तीन चार.
गणपती बाप्पा आले.
आले रे आले. इकडून या.
वाव, एवढं बरं वाटत आहे ना, फायनली घरी गणपती बाप्पा आले आहेत. आणि आता ना आम्ही अगोदर मूर्ती ही समोर ठेवली आहे बाप्पांची, कारण थोडीशी तयारी अजून बाकी आहे. आणि जेव्हा मग आता स्थापना करायची आहे, पूजा करणार आहोत, त्यावेळेस मग ती ज्या म्हणजे आतमध्ये सरकवून ठेवूया. आणि आम्ही ब्राह्मण बोलवत नाहीत, आम्ही स्वतःच घरी बाप्पांची पूजा आणि स्थापना सगळं करतो. आणि आता किचनमध्येही मी जे काही काम करत आहे ना, तर हे सगळं बाप्पांच्या स्थापनेनंतर पूजा वगैरे झाल्यानंतर करत आहे. सकाळी सगळं मी आवरून घेतलं होतं, फक्त भाजी आणि चपाती बनवायची राहिली होती. तर ते म्हटलं की आपण सावकाश करूया सगळी पूजा वगैरे झाल्यानंतर. आणि मग आता तेच करण्यासाठी घेतलं आहे, कारण नंतर बराच आपल्याकडे निवांत वेळ असतो.
चला आता मस्त स्वयंपाक वगैरे सगळा झाला आहे, आम्ही जेवण करूया. इथे मस्त भाजी देखील तयार झालेली आहे, चणा मसाला केलाय आणि चपात्या आहे, शिरा बनवला आहे आज आणि मोदक पण बनवायचे होते परंतु ते काही जमलं नाही. आणि जेवण करून झाल्यानंतर हे सगळं आवरते.
इथे आता मस्त प्रणवीचे फ्रेंड्स आणि आमचे फ्रेंड्स देखील आले आहेत गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी. तर हा सगळा vlog आता संध्याकाळचा आहे.
लाल जे उठले देवा सुरपाने भाषण केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू वावरती ओ वाळू तुझे कर्पूर गौरा. जय देव जय देव व्याघ्रांबर फणिवर्धन देव. जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू वावरती ओ.
असा आमचा आजचा दिवस खूप छान आम्ही गणपती बाप्पांसोबत घालवला आहे. चला मंडळी, कसा वाटला हा vlog तुम्ही मला कॉमेंट करून सांगा आणि अशाच एका छान व्लॉगसोबत आपण परत भेटूया. काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.